नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
भाजपा शहर अध्यक्ष रोहिणी तडवळकर यांचा विजय नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं सत्कार. भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर अध्यक्ष रोहिणी तडवळकर यांचा सत्कार विजय नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन गणेश चौटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रोहिणी तडवळकर यांनी सत्तावीस वर्षापासून संस्था सोलापूरकरांना अर्थपुरवठा करत असल्यामुळे संस्थेचं कौतुक केले व मार्गदर्शन सुद्धा केले. यावेळी भारतीय जनता पार्टी सोलापूर ओबीसी मोर्चाचे सरचिटणीस मनोज कलशेट्टी, माजी उपाध्यक्ष प्रशांत फत्तेपूरकर, विजय चौटे, अजय चौटे, युवा नेते राहुल श्रीपाद घोडके, महिला आघाडीच्या नेत्या इंदिरा कुडक्याल, विजयालक्ष्मी बेलकुरमठ यर्झल, अनन्या वंगारी, विनायक पवार, राकेश काशीगाव, प्रमोद पवार, मल्लू देवकते, अजय स्वामी, आकाश स्वामी, दत्तू गडेप्पा, अनिकेत श्रीगिरी, किसन बसुदे, विनोद तवडू, शिवाजी शिंदे तसेच संस्थेचे संचालक मंडळ, कर्मचारी वृंद व सभासद उपस्थित होते.
दहा टक्के भरण्यापेक्षा वर्षाला सोळा टक्के भर, ते तुला परवडेल, हे आपण त्याला सांगतो आणि त्याला ते परवडतं. फक्त त्याला ती कागदपत्र जी असतात ती व्यवस्थित द्यावी लागतात आणि ते तुम्ही तयार केलं तर अशा गरजांना त्या सावकाराच्या दारात जाण्यापेक्षा त्याच्या नरड्यातून आपली सुटका होण्यासाठी अशा प्रकारच्या विजय नागरी सहकारी पतसंस्थांसारख्या पतसंस्था आपल्या पाठीमागे उभ्या आहेत.